14 जुलैला विशालगडवर विशालगड अतिक्रमण मुक्ती मोहीमचं आंदोलन होतं संभाजीराजेंचं. तर ह्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि ह्या आंदोलनाच्या आधी आणि आंदोलनाच्या नंतर विशाळगडवर पण घरावर दगडफेक झाली. एका समाजाच्या, मुस्लिम समाजाच्या लोकांची घरं फोडण्यात आली, काही लोकांना जखमी करण्यात आलं. पोलीस प्रशासनच्या एका कार्यकर्त्याला पण जखमी केलं गेलं. त्यानंतर गजापूरमध्ये ह्या लोकांनी, दंगेखोरांनी घुसून गजापूरमध्ये घरांची तोडफोड केली, टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्यांची तोडफोड केली, तेथील धार्मिक स्थळ मस्जिदमध्ये घुसून मस्जिदची तोडफोड केली आणि हे दंगेखोर <clears throat> तेथून निघून गेले. हे सगळं काही हिंसक वळण लागल्यानंतर आणि हिंसक वळण लागण्याच्या आधी पण तिथे पोलीस बंदोबस्त होता. पोलीस बंदोबस्त असूनसुद्धा हे <clears throat> कसं काय घडलं हे प्रशासनावर प्रश्नचिन्ह आहे. तर आम्ही जमियत उलमा ए हिंद कोल्हापूरतर्फे प्रशासनाला नम्र विनंती करतो की लवकरात लवकर ज्या लोकांनी, ज्या समाजघटकांनी हे काय लोकशाहीला घातक असं कृत्य केलेलं आहे आणि एका समाजाला टार्गेट करून त्यांची घरं फोडलेली आहेत, त्यांचं नुकसान केलेलं आहे, धार्मिक स्थळाला नुकसान पोहोचली आहे, तर या समाज घटकांवर लवकरात लवकर त्यांचा तपास करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, त्यांच्यावर कडक कारवाई करा, अशी आमची मागणी आहे.